मी श्रीधर दगडू पारे, जिल्हा परिषद गौर सर्कल. माझी पत्नी कोमल गंगाधर पारे म्हणून जिल्हा परिषदला उमेदवार म्हणून सध्या उमेदवार आहेत. मी ही निवडणूक जनतेच्या जीवावर आणि सर्व जनतेशी माझे प्रत्येकाशी संबंध असल्यामुळे, जनतेच्या पाठिंब्यामुळे मी जिल्हा परिषदमध्ये उतरलो आहे. आणि मी पंचायत समितीच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमीचे शेड, सीसी रोड, शेतरस्ते असा विकास करण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जवळपास दहा बारा वर्ष झालं जनतेशी संपर्क असल्यामुळं मी जनतेच्या जीवावर, जनता माझ्या पाठीमागं आहे, त्यामुळं मी इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे. चुन के आने के बाद सर्कलमधील जिल्हा परिषद शाळा असो, दिवाबत्ती असो, रस्ते असो, गावांतर्गत रस्ते असो, हा विकास करण्याचं काम शंभर टक्के करेल मी. जवळपास गौर सर्कलमध्ये आतापर्यंत बांधकाम सभापती होऊन गेले, त्या माध्यमातून गौर सर्कलचा कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. ते विकास करण्याचं काम मी शंभर टक्के या ठिकाणी करणार आहे.